1972मध्ये इंदिरा गांधींच्या गाडीवरती पेट्रोल ओतलं होतं, म्हणजे ती व्यक्ती कशी असेल आणि त्याच व्यक्तीची जी प्रेरणा समाजासाठी एवढं मोठं स्वतःला वाहून घेणं. इंदिरा गांधी त्यावेळच्या पंतप्रधान असताना देखील एखाद्या पंतप्रधानांच्या गाडीवरती जर पेट्रोल ओतायचं एखादा धाडस करत असेल तर याच्यामध्ये सामाजिक चळवळीचं आणि समाजाला न्याय देण्याची किती कुवत होती हे यातून दिसत होतं आणि म्हणूनच त्यांची प्रेरणा घेऊन पुढे आलो. त्याच ठिकाणी 1982मध्ये 7 दिवसाचं उपोषण दादांनी यांच्यासाठी केलं आणि 169 मिनिमम 169 लोकं काहीतरी त्यावेळेला कायम करण्यात आली आणि हे केवळ दादांमुळे झालं. आज हेच लोकं जे आहेत आज जवळजवळ का यार म्हणजे असिस्टंट रजिस्ट्रार, डेप्युटी रजिस्ट्रारपर्यंतच्या पदापर्यंत गेली.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पुणे विद्यापीठातील पॅन्थर कामगार संघटना या ठिकाणी आहोत, त्यांच्या कार्यालयाजवळ आहोत आणि आपल्यासोबत माननीय प्रकाश मागाडे आहेत, जे अनेक वर्ष पुणे विद्यापीठात कार्यरत आहे, नोकरीला आहेत आणि कालकथित संजीव चव्हाण यांचा स्मृती दिवस आहे, त्यानिमित्ताने आपण त्यांच्याशी संवाद करत आहोत. दादा, जय भीम.
जय भीम.
आपण संजीव चव्हाण यांच्यासोबत गेले अनेक गेले म्हणजे त्यांच्या हयातीत असताना अनेक वर्ष काम केलेलं आहे. काय सांगाल त्यांच्याबद्दल?
कालगतीत माननीय संजय चव्हाण यांच्याबरोबर मी गेली 2005मध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये पॅन्थर कामगार संघटना ही चालू केली आणि स्वतः दादांचं मार्गदर्शन आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली या पुणे विद्यापीठामध्ये पॅन्थर कामगार संघटना स्थापन केली. हे काम करत असताना दादांची जी प्रेरणा आहे, जो त्यांच्यामध्ये जो लढाऊ बाणा जो होता तो बाणा त्यांच्या प्रेरणेतून मी घेतलेला आहे. कारण कधीही जसं दादा कोणासमोर झुकत नव्हते तसंच आम्हालाही त्यांच्या प्रेरणेतून असंच की कुठेही आम्ही आजपर्यंत कोणत्याही गोष्टीची या पॅन्थर कामगार संघटनेच्या माध्यमातून कधीही माघार घेतलेली नाही आणि माघार घेण्याची आमच्यामध्ये कधी अशी एक हे देखील आली नाही, गरजही पडली नाही. का की त्यांच्यामध्ये जी चळवळ होती, जसं दादांनी 1972मध्ये मी ऐकलं आहे की 1972मध्ये इंदिरा गांधीच्या गाडीवरती पेट्रोल ओतलं होतं. म्हणजे ती व्यक्ती कशी असेल आणि त्याच व्यक्तीची जी प्रेरणा समाजासाठी एवढं मोठं स्वतःला वाहून घेणं, इंदिरा गांधी त्यावेळच्या पंतप्रधान असताना देखील एखाद्या पंतप्रधानांच्या गाडीवरती जर पेट्रोल ओतायचं एखादा धाडस करत असेल तर याच्यामध्ये सामाजिक चळवळीचं आणि समाजाला न्याय देण्याची किती कुवत होती हे यातून दिसत होतं आणि म्हणूनच त्यांची प्रेरणा घेऊन पुढे आलो. त्याचबरोबर विद्यापीठामध्ये मी पॅन्थर कामगार संघटना 2005मध्ये स्थापन केली, परंतु त्याच्या अगोदर 1982मध्ये ह्याच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये एक सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये मागासवर्गीय कर्मचारी संघ हा स्थापन झाला होता आणि हा संघ जो आहे ही संघ माननीय दादा संजय चव्हाण यांनी स्थापन करून यांची प्रेरणा घेऊन ही संघटना स्थापन झाली आणि याच ठिकाणी 1982मध्ये 7 दिवसाचं उपोषण दादांनी यांच्यासाठी केलं आणि 169 मिनिमम 169 लोकं काहीतरी त्यावेळेला कायम करण्यात आली आणि हे केवळ दादांमुळे झालं. आज हेच लोकं जे आहेत आज जवळजवळ यार म्हणजे असिस्टंट रजिस्ट्रार, डेप्युटी रजिस्ट्रारपर्यंतच्या पदापर्यंत गेली. हे सर्व काही दादांचेच आशीर्वाद, दादांचीच प्रेरणा आणि आज दादांच्या स्मृतिदिनाला आज जवळजवळ 75 वर्ष पूर्ण होत आहेत. ह्या गोष्टीतून आम्हाला फार म्हणजे दादा आजही असते तरी अजूनही विद्यापीठामध्ये जे काही हे जातीयतेचं जातीयांताचं राजकारण जे चालू आहे याला कुठंतरी खत म्हणजे पायबंद झाला असता, परंतु असे दादांसारखे नेते हे आमच्यामधून जरी गेलेले असतील तरी पण त्यांच्या आशीर्वादांनी किंवा त्यांच्या प्रेरणेतून आज आमच्यामध्ये जी ऊर्जा निर्माण झालेली आहे ते आम्ही जातीयतेला ह्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये कधीही खतपाणी घालू देणार नाही, हीच आमची आजची भावना आहे. आणि ह्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं दादांना मी पॅन्थर कामगार संघटना सचिव, माजी सचिव या नात्यानं पुन्हा एकदा मी तर माझी भावपूर्ण श्रद्धांजली तर वाहिलच, परंतु दादांसारखे नेते ह्या पुणे विद्यापीठामध्ये निर्माण व्हावेत अशीच ही माझी प्रामाणिकपणे भावना आहे आणि दादांना नेहमीच स्मृतीमध्ये ठेवून पुढे मी माझं कार्य चालू ठेवेन.
पॅन्थरच्या ओपनिंगमध्ये, पॅन्थरच्या संस्थापक समितीमध्ये किंवा कमिटीमध्ये ते काम करत होते, तर पॅन्थरच्या त्या काळाबद्दल अजून काय सांगाल? अजून
पॅन्थरच्या त्या काळामध्ये जर संजय चव्हाण आणि त्यानंतर याच्यामध्ये पुणे स्टेशनमध्ये सदाअण्णा भोसले, त्याच्यानंतर नामदेव ढसाळ, बबन गायकवाड, त्याच्यानंतर साळवे, बबन साळवे, त्याच्यानंतर कडलक, ही जी जुनी मंडळी जी आहेत ही जुनी मंडळी त्या ठिकाणी असणारं जे पुणा स्टेशनला असणारं जे हॉटेल आहे एक सेंट्रल हॉटेल, त्या हॉटेलमध्ये म्हणजे त्यावेळच्या ह्याच्यामध्ये की कुठेही असं कार्यालय नव्हतं, तर त्या हॉटेलमध्ये बसून ही पॅन्थर यांनी मोठी केली त्या ठिकाणी राहून. या आज जे मग आज मंत्री आहेत आठवले साहेब, त्यावेळेला देखील आठवले साहेब तर त्यावेळेला यांच्यासमोर लहान होते, आठवले साहेब यांच्यासमोर लहान होते, परंतु त्यावेळेला आठवले साहेब जरी लहान असले तरी त्यावेळेलाही ते पॅन्थरमध्ये होते, कार्यरत होते. परंतु जास्त एक ही जे आहे पॉवरबाज नेते म्हणूयात, तर त्यावेळेचे पॉवरबाज नेते हे सदाअण्णा भोसले, त्याच्यानंतर आपले डॉक्टर माननीय संजय चव्हाण, ही नेते मंडळी आजही पुणे शहरातच काय महाराष्ट्रामध्ये देखील प्रसिद्ध आहेत त्यांच्या कार्यातून.
आक्रमक जे तुम्ही उपोषणबद्दल बोलताय त्या उपोषणाबद्दल अजून थोडी माहिती किंवा उजाळा काय द्याल?
हो,
काय झालं होतं नेमकं, कसं झालं ते उपोषण, किती दिवस झालं आणि कोण कोण होतं त्यावेळी?
त्यावेळेला ही जी लोक जी होती, हां, त्या उपोषणामध्ये जे याला जर सांगायचं झालं तर ही 169 लोकं जी होती ही रोजंदारीवरती काम करत होती आणि त्या वेळेला ह्या लोकांना कोणालाही कायम करण्याचं हे कोणामध्ये धाडस नव्हतं. खूप बाकीच्या ज्याही काही संघटना होत्या त्या संघटनाही मागणी करत होत्या. त्याच्यानंतर परत ती मागणी करत असताना यांना कुणीही दाद दिली नाही. त्यावेळेस दाद दिली नसल्यामुळे शेवटी संजय चव्हाण यांनी ह्या कार्यामध्ये उडी घेतली आणि उडी घेऊन स्वतः त्या कर्मचाऱ्यांच्या समवेत उपोषणाला बसले आणि उपोषणाला जवळजवळ हे उपोषण 7 दिवस चालू होतं. उदाहरणार्थ जर घ्यायचं म्हटलं तर याच्यामध्ये खास करून आमचे संजय चव्हाण, चाचा भोसले उर्फ संजय भोसले उर्फ चाचा चव्हाण, चाचा भोसले हे त्या ठिकाणी होते आणि त्यांच्या समवेत बाकीचे बरेचशी मंडळी त्यामध्ये होती. आणि अधिक जर समजा उपोषणाच्या दरम्यानची 82ची जर समजा माहिती अधिक जर घ्यायची असेल तर ही मंडळी त्याला साक्षीदार आहेत, यांच्याकडनं देखील आपल्याला ही माहिती मिळू शकते. परंतु त्यावेळेला देखील Chandrakant Adhav, DG Kamble, PR Kakade, आपले भोसले साहेब, ही बरीचशी मंडळी त्यावेळेला पॅन्थरची कार्यरत होती आणि ह्या मंडळींना त्यांच्याबद्दल आजही संजय दादांबद्दल आजही आस्था आहे, आजही आपुलकी आहे. ही मंडळी आत्ता जो स्मृतिदिन आहे या स्मृतिदिनाच्या निमित्तानं मी त्यांच्याशी स्वतः वैयक्तिक संपर्क साधला असता स्वतः ह्या मंडळीने स्वतः सांगितलं की हा कार्यक्रम जेव्हाही असेल तेव्हा आम्हाला बोलवा, का तर काहीतरी आम्ही त्यांचं देणं आहोत दादांचं, आणि म्हणूनच आम्हाला ह्या कार्यक्रमाला उपस्थित दाखवणं गरजेचं आहे. दादांनी जे समाजासाठी काम केलेलं आहे, जे आमच्या बांधवांसाठी काम केलेलं आहे, जे याला कुठेही म्हणजे किमतीत कोणत्याही किमतीमध्ये मोजता येणार नाही एवढं मोठं कार्य आहे. आणि म्हणूनच या स्मृतिदिनाच्या निमित्तानं आम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहू असे स्वतः ह्या मंडळींनी मी आता जी नावं घेतली या मंडळींनी सांगितलेलं आहे.
त्यावेळी दादांनी एक शैक्षणिक संघटना चालू केली होती, तक्षशिला
लक्ष
शैक्षणिक संघटना, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तक्षशिला शिक्षण संस्था जी आहे, तक्षशिला शिक्षण संस्था ही नगरमध्ये स्थापन केली होती. नगरमध्ये व काहीतरी एक म्हणजे त्या गावाचं नाव आहे आणि करून आता सध्या मला ते आठवत नाही, सॉरी. तर तिथे जे आहे तक्षशिला शिक्षण संस्था स्थापन केली असताना त्याच्यामध्ये मारुतराव भोसले, निगडे, संजय चव्हाण, त्याच्यानंतर बाकीचे अजून एक दोन मंडळी आहेत ती आता हयातीत नाही आहेत, भारत जेटी थोर वगैरे अशी लोकं त्यामध्ये होती. तर त्या संस्थेसाठी नगरमध्ये एका ग्रामपंचायतीनं एक जागा दान म्हणून दिली होती. ती जागा म्हणजे इथपर्यंत मला माहिती आहे की ती माझ्या वाचनातून किंवा दादांच्या चर्चेतून ह्या सगळ्या गोष्टी मला ज्ञात झालेल्या आहेत. त्यातली काही मंडळी जी आहेत ती आत्ता सध्या तरी नाही आहेत, पण काही जी मंडळी आहेत त्या मंडळींकडनं ही आपल्याला तक्षशिला शिक्षण संस्था जी आहे याच्या संदर्भात अधिकची माहिती मिळू शकेल. मला जी काही थोडीफार माहिती आहे ती मी या ठिकाणी आपल्यासमोर नमूद केलेली आहे.
पॅन्थर कामगार संघटनेचं अजून काय काय कार्य होतं त्या काळामध्ये, कशा प्रकारे चालायचं?
पॅन्थर कामगार संघटनेचं काम अशा पद्धतीनं चालायचं की या ठिकाणी जात पात धर्मभेद या सगळ्या गोष्टी विसरून संजय दादांचा एकच विषय असा असायचा की तो कोणही असू द्या, तो फक्त विद्यापीठाचा कर्मचारी आहे आणि त्याला कर्मचारी या नात्यानंच न्याय द्यायचा. जर असं जर कधी जर समजा त्यावेळेला संजय दादा चव्हाणनी 1982ला जर तसा विचार केला असता तर त्याच्यामध्ये 169 जणांमध्ये हे सर्व जाती धर्माची लोकं होती आणि सर्व जाती धर्माची लोकं त्यावेळेला परमनंट झालेली आहेत आणि त्यामुळं त्यांचं कार्य जे आहे हे कोणत्याही पद्धतीचं एका जातीला धरून नव्हतं, तर पूर्णपणे समाज जे म्हणतो आपण एक मोठा समाज, त्या एकरूप समाजाला धरून त्यांचं काम चालू होतं. आणि म्हणूनच आज पॅन्थर कामगार संघटनेचं नाव आजही पुणे विद्यापीठामध्ये आहे आणि राहणार आहे.
काय तुम्ही आवाहन कराल सगळ्या पॅन्थरला आणि सगळ्या जे फुले शाहू आंबेडकर जे संघटना आहे त्यांना?
मी फुले शाहू आंबेडकर विचारांच्या लोकांना एवढंच फक्त सांगेल की ज्या पद्धतीनं पॅन्थर या ठिकाणी पुणे शहरामध्ये किंवा ऑल महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं चालू होती त्याच पद्धतीनं जर समजा पुन्हा एकत्र जर सर्वजण आले आणि पुन्हा पॅन्थरचा जर झेंडा जर सगळ्यांनी हातामध्ये घेतला तर खरोखर तुम्हाला कुणीही रोखू शकणार नाही. राजकारण्यांपासून तर पार तुम्ही समाजकार्यापर्यंत जे कोणी असतील, नेते मंडळी कोणी असतील, ते कुणीही तुम्हाला रोखणार नाही, एवढंच मी या पॅन्थरच्या माध्यमातून सांगू शकेल. कारण पॅन्थरमध्ये जी हवा होती ती हवा आजही कोणत्याही संघटनेमध्ये नाही आहे असं मला वाटतं. कारण का की प्रत्येक संघटना जी आहे, प्रत्येक कुठली ना कुठली संघटना प्रत्येकाच्या कुठल्या कुठल्या तरी दावणीला बांधलेली आहे. आणि आज पॅन्थर जर समजा एकत्र जर आली मग त्यामध्ये फुले शाहू आंबेडकर चळवळीतले ज्या काही संघटना आहेत त्या संघटनेनं पुन्हा एकदा, संघटना ही संघटना आहे, राजकारण हे पूर्ण वेगळं जरी असलं तरी पण संघटना ही संघटना आहे, भले तो कोणत्या पक्षाचा असेल काय असेल, परंतु पॅन्थर ही पॅन्थर चालू करावी आणि पॅन्थरचा झेंडा प्रत्येकानं घ्यावा असं वाटतं. त्याच्यामुळं पॅन्थरमुळं या दलित समाजावरती ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या त्या ठिकाणी तो अन्याय नक्कीच कुठंतरी थांबेल. का की माननीय नामदेव ढसाळ आणि माननीय राजा ढाले, त्याच्यानंतर आपले गवई, हे बरेचसे मोठे मोठे मंडळी जे आहेत यांनी जी पॅन्थर ती चालू केली होती, ज्या वेळेला पॅन्थरची हवा होती तीच हवा पुन्हा जर समजा पॅन्थर जर चालू केली तर पुन्हा होईल. आणि असं मला वाटतं की दादांचंच कार्य जे आहे हे दादांचं कार्य पुणे विद्यापीठामध्ये देखील पुन्हा एकदा जोमानं चालू व्हावं अशी माझी प्रामाणिकपणे भावना आहे.
धन्यवाद. जय भीम.
जय हिंद.